नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
नमस्कार, माझं नाव सुहानी सुनील चित्ते. आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि आज चौथ्या गुरुवारची हे बघा, ही मी पूजा मांडलेली आहे. ही पूजा तुम्हाला कशी वाटलेली आहे बघा. आणि ही महालक्ष्मीची पूजा केल्या केल्यामुळे मनाला खूप शांती भ शांती भेटते, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे प्रत्येकजण ही महालक्ष्मीची पूजा सौभाग्यवती करत असतात. त्यामुळे मी आज ही पूजा केलेली आहे आणि या महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद माझ्या परिवारावर राहावा हीच एक मी या देवीपाशी मी प्रार्थना करत आहे. तुम्हाला पण ही महालक्ष्मी सदैव सुख समृद्धी आणि ऐश्वर मिळू दे. जय श्री महालक्ष्मी माता.
आपल्या परिसरातील घडामोडी तसेच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी तळेगाव टाइम्स न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.